आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तह दिल से स्वागत करती हूँ ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी शिरडी सूरत नाशिक सोलापुर बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए न्यूज सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या त्र्याऐंशीव्या जन्मोत्सवानिमित्त आणि संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सतरा ते एकोणीस मे दरम्यान गोव्यात सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे या ऐतिहासिक महोत्सवाला देशविदेशातून सुमारे पंचवीस हजार धर्मप्रेमी हिंदू उपस्थित राहणार असून जळगाव जिल्ह्यातूनही चारशेहून अधिक साधक गोव्यात दाखल होणार आहेत त्यापैकी गुरुवारी सकाळी जळगाव रेल्वे स्थानकावरून शंभरपेक्षा अधिक गोवा एक्सप्रेसने साधक रवाना झाले आहेत यावेळी आमदार सुरेश भोळे यांनी त्यांची भेट घेत शुभेच्छा दिल्या या महोत्सवात रामराज्याची संकल्पना मूर्त स्वरूपात साकार करण्याच्या दिशेने पाऊल उचलले जाणार आहे या उपक्रमाचा मुख्य उद्देश धर्मेण जयती राष्ट्रम या घोषवाक्यानुसार सनातन राष्ट्र निर्माण करण्यासाठी जनजागृती करणे हा आहे या दिव्य शंख नादासाठी संत महंत विचारवंत केंद्रीय मंत्री मुख्यमंत्र्यांसह हिंदुत्वासाठी कार्य करणारे मान्यवर उपस्थित राहणार असून गुरुदेव श्री श्री रविशंकर स्वामी रामदेव स्वामी गोविंद देवगिरी देवकीनंदन ठाकूर योगी आदित्यनाथ देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे डॉक्टर प्रमोद सावंत सुरेश चव्हाणके यांना निमंत्रण देण्यात आले आहे सनातन संस्था परब्रह्म जयंत बाळाजी आठवले यांच्या अमृतोत्सवी वाढदिवसानिमित्त गोवा येथे हिंदू राष्ट्र शंकरनाथ महोत्सव हा पार पडत आहे दिनांक सतरा अठरा एकोणावीस या तीन दिवसीय महोत्सव आहे या महोत्सवामध्ये विशेष मान्यवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गोव्याचे मुख्यमंत्री याचबरोबर अनेक संत महंत व भारतातले प्रमुख हिंदुत्वादी उपस्थित राहणार आहेत या महोत्सवासाठी जळगाव येथून जिल्ह्यातून साडेचारशेहून अधिक हिंदुत्ववादी साधक व धर्मप्रेमी